ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर, खूप दिवसातून व्हिडिओ मी पोस्ट करायला लागले, तर तशी कारणं पण आहेत आणि मेन महत्त्वाचं तीन चार गोष्टी जर आपण एकत्र करायला लागलो ना तर कुठली तरी गोष्ट मग मागं पडते, कुठली तरी गोष्ट थांबवायला लागते. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे खरं तर. आईंनी दिलेली ही सेवा आहे आणि लोक इतकं विश्वासानं अनुभव शेअर करतात. आता पाच सहा अनुभव होते आधीचे आणि पर्सनल नंबर मी मोजक्याच लोकांना दिलेला होता खरं तर, पण तो पसरत पसरत गेला कुठं कुठंपर्यंत. आणि मग आत्ता तूर्त तीन अनुभव आणखी परत पर्सनल नंबरवरती आले. लोक म्हणजे ज्यांनी खरंच काळजीपोटी पण बऱ्याच जणांनी फोन केले की का फोन क म्हणजे व्हिडिओ टाकत नाही आहे, बरे आहेस का वगैरे असं ज्याला विच विचारतात त्याला खूप भारी वाटतं. आणि मी बरी आहे, ठणठणीत आहे, काही नाही. पण असं दोन तीन कामं जर आपण एकत्र करत असू ना तर कुठंतरी तर काहीतरी मर्यादा येतात. पण ही गोष्ट आईंनी दिलेली आहे, ही गोष्ट आईंनी करायला लावलेली आहे, तर ती व्यवस्थित होणं गरजेचं आहे. तर खरंच सॉरी. आणि मी त्याच्यासाठी तोडगा काहीतरी काढायचा प्रयत्न करत होते आणि तो निघालेला आहे. तर मग आईंच्या कृपेनं आणि मग मी आता व्हिडिओ पोस्ट करेनच रोज. तर हे जे आहे चॅनल, या चॅनलवरती तर व्हिडिओ अपलोड होतीलच. आणखी एक चॅनल काढलेला आहे जिथं तुम्हाला खरंच खूप चांगले व्हिडिओज बघायला मिळतील. तर त्याच्यावरती सुद्धा मी दोनच व्हिडिओ अपलोड केले आणि नंतर झालेलं नव्हतं, पण आता त्याच्यावरती पण व्हिडिओ येतील, ह्या चॅनलवरती पण व्हिडिओ येतील. तर ते चॅनल पण बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन. आणि त्या चॅनलला पण असे कॉन्टेंट त्याच्यावरती पण क्रिएट होतील की जे तुम्हाला खरंच समाधान देणारे असतील आणि काहीतरी खूप चांगलं शिकणार शिकायला मिळणारे असतील. तर ते पण चॅनल बघा. जर चॅनल आवडला तिथं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि हे एवढं सांगायचं होतं, फाप फापट पसारा फार झाला. तर अनुभवाकडे येते. अनुभव खूप सुंदर आहे. वैदेही नागपूरकर म्हणून आहेत, नागपूरमधूनच आहेत त्या. तर त्यांनी हा अनुभव शेअर केला आहे. तर त्या म्हणतात गेली सतरा वर्ष झाली मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि या सतरा वर्षामध्ये त्या म्हणत होत्या की म्हणजे सगळे अनुभव तर आईनी दिलेच, परीक्षा पण घेतल्या, पण प्रत्येक वेळेला आईंनी हे दाखवून दिलं की माझ्याशिवाय तू शून्य आहेस. हे आई नाहीत दाखवून देत. आई क कधीही असं हे करणार नाहीत की माझ्याशिवाय तुम्ही काहीच नाही, हे आई नाही. पण हे आपल्याला जाणवतंय की आईंशिवाय आपण कुणीही नाही आहेत नाही आहे. तर त्या म्हणतात की सहावीमध्ये असताना मी आईंच्या पहिल्यांदा मार्गामध्ये आले. म्हणजे आई माझी आधीपासून मार्गात होती.
कानी कपाळी बडवत राहायची की कर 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 कर, पण ते मी काही करायची नाही. जोर जबरदस्ती कधी कधी मंदिरात जायची, बालोपासनेला वगैरे सुद्धा काय प्रसादाचं वगैरे काही पडलेलं नसायचं, मला जायचंच नसायचं म्हणतात त्या. मग नंतर सहावीत गेल्यावर मात्र आई सारखी ज जबरदस्ती करायला लागली, मग तुला हे मिळणार नाही, मग तुला ते मिळणार नाही, जर तुला करायचं नसेल तर मग आम्ही हे देणार नाही. हे असं ज्या वेळेला चालू झालं त्यावेळेला मग मात्र मी करायला लागले म्हणतात. मग आई म्हणायची एक तू जे मागशील ते, पण एक माळ करायची आणि बालोपासना करायची, नाहीतर मग न नाश्ता करता वगैरे शाळेला जायचं आणि दुपारीच फक्त डबा देणार मी जेवणाचा, बाकी काही तुला सकाळी नाश्त्याला वगैरे देणार नाही. गणित मला पंधरा वीस सोडवून दाखवायची आणि मग शाळेला जायचं न खाता. <laughs> आणि ह्या जो हा नियम लागू केला दोन तीन वेळा आईनी, तर आईनं तसं ते अंमलात पण ज्यावेळेला आणलं त्यावेळेला मग मी नाईलाजास्तव बालोपासनेला बसायला लागले, एक माळ करायला लागले. आणि सहावी सातवी असे दोन वर्ष मी फक्त त्याच्यासाठीच करत होते. काय आई सारखी ओरडत्या, जाऊ दे तिकडं करूया, आणि भरभर भरभर वाचून काढायची बालोपासना आणि माळ करायची. आठवीत ज्यावेळेला गेले तर आपण म्हणतोय ना, आपण सवयीचे गुलाम होतोय. दोन वर्ष हे सलग चालू होतं, त्यामुळं आठवीत ह्या गोष्टींची सवय झाली की उठायचं, आंघोळ करायचं, माळ करायची, बालोपासना करायची, ही सवय शरीराला लागून गेली. आणि तरी पण असं काय म्हणजे खूप ओढ लागलेली असे होती असं नाही, पण ती सवय लागून गेलेली होती म्हणतात. ज्या वेळेला मला खेळाची खूप आवड होती म्हणतात, ज्या वेळेला वार्षिक स्नेहसंमेलन जवळ यायला लागलं तर त्यावेळेला खेळाच्या स्पर्धा वगैरे ज्या पण असायच्या, रनिंग असू दे किंवा रिले असू दे किंवा काही असू दे, गोळाफेक वगैरे, ह्या सगळे सगळे जे खेळ असतात वैयक्तिक जे असतात त्यात तर माझा कधीही नंबर मी हे केला आहे, गेला आहे माझा नंबर, असं कधीच नाही म्हणतात. पहिल्या तीन नंबरमध्ये मी असायचीच प्रत्येक खेळामध्ये. आणि सांघिक जे होते खो खो कबड्डी हे सुद्धा मला प्रचंड आवडायचं, ह्याच्यामध्ये सुद्धा आमचा ग्रुप खूप चांगला होता म्हणतात. आणि प्रत्येक वेळेला मी चांगलं माझं द्यायची, बेस्ट द्यायची सांघिकमध्ये सुद्धा. तर त्या म्हणतात त्या आठवीमध्ये मी गेल्यानंतर ज्या वेळेला सांघिक खेळ सुरू होणार होते, सॉरी खेळ वगैरे ज्या वेळेला सुरू होणार होते त्यावेळेला पाच सहा दिवस आधीच माझ्या नेमात खंड पड पडत होता. आई मला सारखी अशी म्हणजे जागं केल्यासारखं करा, अगं तू बालोपासना का करत नाही आहेस, बालोपासना का करत नाही. आणि त्यावेळेला आईनं असं म्हणजे खूप स्ट्रिक्ट घ्यायला मला सुरुवात केली नव्हती, का तर तिनं दोन वर्षात बघितलेली होती की आता हिला सवय लागलेली आहे आणि ही करेल. पण हे पाच सहा दिवस ते हे करताना ती फक्त मला सांगत होती. आणि अचानक असं झालं म्हणतात की आमचे खेळ सुरू झाले आणि कबड्डी खो-खोच्या दोन्ही ह्याच्यामध्ये आमचा संघ हरला. आणि मग मला असं रिअलाईज व्हायला लागलं की बापरे, आपण सेवा चुकवायला लागलोय आणि असं त्याच्यामुळं व्हायला लागलंय का, असं मला एकदम ते जाणवल्यासारखं व्हायला लागलं. आणि मी आईला बोलले म्हणतात. आणि आईला बोलल्यानंतर आई म्हटली, बघ मी तुला बोलत होते ना, पाच सहा दिवस मी तुला तरी सावध करायला लागलेले होते. तर मी त्या दिवशी आईंची माफी मागितली म्हणतात की आई आणि मी सेवा व्यवस्थित करेन, फक्त माझं आता वैयक्तिकमध्ये काही माझं हे होऊ देऊ नका आणि मी सेवेमध्ये खंड काही करणार नाही. मी बोलले म्हणतात त्या दिवशी आईनं माफी मागितली, पण त्या दिवशी अचानक मला ताप आला म्हणतात आणि माझे आता वैयक्तिक खेळ सुरू होणार होते आणि अचानक ताप आला. ताप आल्यावर आईनं मला दवाखान्यात वगैरे नेली, घरी आणलं दवाखान्यातून वगैरे. मला वाटलं सकाळपर्यंत मला बरं वाटेल, पण बरंच वाटेना. आणि मग मला जाताच आलं नाही शाळेला. सा खेळ तर सुरू होणार होते वैयक्तिक आणि रनिंग वगैरे. मग मी म्हटलं मग का आईने असं केलं? आणि मग मला प्रचंड राग आला म्हटलं आईंचा. आणि मी म्हटलं मी आईंची माफी मागून सुद्धा आईंनी मला असं केलंय, मी आई करणार नाही इथून पुढं. मी दोन वर्ष झालं करते, आईंना ती नाही गोष्ट दिसली का? आणि मी फक्त ह्या पाच सहा दिवसात नाही केलं तर आईंना ते फक्त दिसलं आणि लगेच मला शिक्षा दिली आईनी. तर आई मला बोलली असं नाही आहे म्हणली, आई कुठल्या धोरणानं कुठली गोष्ट करत असतील हे आपल्याला माहिती नाही आहे आणि तू आजारी पडलीस आणि तू हे झालीस म्हणून आईंना दोष देऊ नकोस की आईनी त्याच्यासाठीच तुला हे केलं असेल असं नाही आहे. तुला आजारी पडला असेल, आईनी आजारी पडला असेल असं नाही आहे, ते तुझे तुझे भोग आहेत ते. तर म्हणली मग आपण जे करतोय उपासना, आपण जे हे करतोय, मी आईला अगदी चिकित्सक बुद्धीनं विचारायला लागले, तर ते आपण काहीतरी आपलं टळावं म्हणूनच हे करत असतोय ना. मला मी आईंची माफी मागून सुद्धा आईंनी माझ्यावर दया दाखवली नाही. आणि मग आई मला बोलली की आम्ही पण काही काही गोष्टी तुला देत नाही ना, काही काही वेळेला काही काही गोष्टी आम्ही तुला देत नाही. तर मी तिच्या तिला परत प्रश्न केला, खरं त्याचे रिझन मला माहिती असतात, तुम्ही मला कारणं सांगताय की ह्या ह्या कारणामुळं मी तुम्हाला तुला ती ती गोष्ट आम्ही तुला दिली नाही किंवा ह्या ह्या गोष्टीमुळं आम्ही तुला ती गोष्ट दिली नाही. आईनी मला तसं काही कारण सांगितलं आहे का की ह्या गोष्टीमुळं मी तुला ही गोष्ट दिली नाही आणि हे हे तू तू जसं सांगतेस मला की हे तुझ्या हिताचं नव्हतं, ही गोष्ट अशी अशी होती, ही तुला पचली नसती किंवा ही गोष्ट ह्या गोष्टीमुळे तुला असा तोटा झाला असता म्हणून ही गोष्ट दिली नाही, असं तू मला जवळ घेऊन सांगतेस. तसं आईंनी काय मला सांगितले का? नाही सांगितलेलं. म्हणजे आईंना फक्त मला त्यात अडवून पडायचं होतं, ह्या पाच सहा दिवसाची शिक्षा द्यायची होती, मग एवढ्या दोन वर्षाची सेवेचं का नाही मला फळ दिलं? असं मी आईबरोबर वाद घालायला लाग लागले. आणि आई म्हटली आता तू मोठी झालीस, मी तुला या प्रश्नांची उत्तरं नाही देणार आणि माझ्याकडे ती सा मी ते सा देऊ पण शकत नाही. आई असं बोलली. आई म्हटली मला फक्त एवढंच माहिती आहे की आई काहीतरी करत असतील तर त्याच्यात काहीतरी त्यांचा चांगला हेतू असणार आणि तू त्या त्या गोष्टी हे करून बाजूला सारून नाही जरी ज तू बरी झालीस आता ह्या दोन चार दिवसांना होतील, पुढच्या वर्षी पण आहेतच की खेळ. तर नाही, मला आईने असं का केलं असं मला फार हे वाटत होतं. आणि त्यावेळेला माझी शाळा म्हणतात तीन चार ते तीन चार म्हणजे दिवस चुकली आणि शाळा पण माझी लांब होती, अडीच तीन किलोमीटरवर शाळा होती म्हणतात माझी. आणि आता कसं म्हणतात व्हॉट्सअपवर येतं आहे की शाळेत काही प्रॉब्लेम झालेला असला, सुट्टी असली वगैरे, मग व्हॉट्सअपवर येतं आहे म्हणतात. आणि किंवा मुली घरी येतात. पण माझ्या मैत्रिणी म्हणतात खूप लांब शाळेजवळ राहिलं आणि माझ्या घरापासून शाळा मात्र खूप लांब होती. माझ्या इथं कोण नव्हतं म्हणतात. मला सहावीपर्यंत सगळे सोडायला येत होते, नंतर सातवीपासून माझं मी शाळेत चाललेले होते म्हणतात. पण शाळेत जाताना सातवीला सुद्धा आई वगैरे घाबरायची नाही म्हणतात, का तर त्यावेळेला दिवस पण तसे होते की मुली काही नाही, फक्त वाहनांची भीती असायची, आता माणसांची भीती झाल्या म्हणतात त्या. तर मला कळायला लागलेलं, मी एका कडेनं वगैरे जायची शाळेमध्ये, पण शाळा माझी अडीच तीन किलोमीटरवर होती, त्यामुळे एवढ्या लांबपर्यंत कुठल्या मैत्रिणी पण आल्या नाहीत. त्यावेळेला फक्त काय शाळेच्या बाहेर बोर्ड लावलेले असायचे म्हणतात. आणि तसंच मी शाळेला गेले चौथ्या दिवशी आणि मी शा त्यावेळेला म्हणजे लिटरली चार दिवस अजिबात बालोपासना नामस्मरण काही केलं नाही. आणि जाताना पण आईंच्या पाया पडले नाही ज्या दिवशी शाळेला गेले त्या दिवशी. आणि शाळेत गेले आणि बोर्ड बाहेर लावलेला बघितला की आमच्या ज्या मुख्याध्यापिका होत्या त्या वेळे त्या वारल्यात आणि त्या त्याच्यासाठी शाळेला सुट्टी देण्यात आलेली आहे असं म्हणून बोर्ड लावलेलं होतं. मी म्हटलं अरे बापरे, हे कसं काय. आणि मग माझ्या लक्षात आलं की शाळेला सुट्टी आहे. मग मी ज्या दिवशी गेले त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून शाळा सुरू होणार होती परत. तर मग मी म्हटलं आता कुणाला विचारायचं, तर शाळेजवळ एक मैत्रीण होती राहायला, तर तिच्या घरी गेले मी. तर ती म्हटली अगं आपले जे स्पर्धा वगैरे झाल्या त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जे वैयक्तिक स्पर्धा सुरू होणार होत्या त्याच दिवशी हे असं झालं आणि अचानक शाळेला सुट्टी दिली. तर मग मी म्हटलं मग वैयक्तिक स्पर्धा तर त्या म्हटली झालीच नाहीत, झाल्याच नाहीत आणि त्यानंतर घेणार आहेत. इतका मला आनंद झाला म्हटला, मला असं वाटलं की आणि एक एका क्षणात आई माझ्या चेहऱ्याच म्हणजे न सॉरी नजरेसमोर आल्या म्हटल्या. आणि मला असं वाटलं की का मी असं बोललं असेन आईंना आणि आईनी काहीतरी तजवीज केली आहे माझ्यासाठी आणि का आईने असं हे आईंना मी असं बोललं असेन आणि मला खूप वाईट वाटलं. आणि म्हटलं खरंच स्पर्धा परत होणार आहेत? होय, अगं झाल्याच नाहीत स्पर्धा आणि परत होणार आहेत. आणि मग मला एवढं हायसं वाटलं म्हणला मी म्हणजे तिथून जे तिच्या घरातून जे निघले, तिथून जे नामस्मरण केलं ते घरी येईपर्यंत मला खूप वेळ लागायचा म्हणला तेवढं चालून यायला. मी आधीपासून पळणं वगैरे माझं चालणं खूप स्पीड होता म्हणतात. मी खेळाडू हो होते, त्यामुळं मला खूप लवकर मी यायची, तरी पण मला एक तास लागायचा म्हणतात आमच्या घरी येईपर्यंत. खूप लांब होती शाळा म्हणतात, जे जुनं घर होतं माझं तिथून. आणि मग तर मी आले घरी, नामस्मरण पूर्ण करत आले. आईला ज्यावेळेला मी सांगितलं म्हणतात ही गोष्ट, तर त्यावेळेला आई म्हटली, बघ, म्हणून गुरूंवर कधीही शंका घ्यायची नाही आपण. त्यांना माहिती असते आपल्यासाठी काय, म्हणजे एखादी गोष्ट खरंच आपल्यासाठी योग्य असेल तर ती कधीच आपल्या आयुष्यातून ते हिरावून घेणार नाहीत. तर त्यावेळेला ना मला इतकं वाईट वाटलं आणि मी माझ्या लक्षातच आलं नाही. मी तशीच जाऊन न हातपाय धुता आईंना नमस्कार केला आणि तशीच बसले बालोपासना करायला. आई मला ओरडायला लागली, अगं हातपाय तरी धु, ते ड्रेस बदल, डबा काढतो बॅगेतला, खराब होईल. काही नाही, मी बालोपासना म्हणायला सुरुवात केली. हातपाय पण धुतले नव्हते म्हणतात त्या दिवशी मी. आणि मी बालोपासना करायला सुरुवात केली. बालोपासना झाली म्हणतात माझी आणि बालोपासना धुतल्यानंतर मग मी हातपाय धुतले. पण मला एवढं जे आलं हे झालेलं आणि मी रडले म्हणतात त्या दिवशी बालोपासना म्हणता म्हणता. आणि मग नंतर शाळा सुरू झाली. त्याच्यानंतर आठ दिवसानंतर मग हे सुरू झाले म्हणले खेळ. आणि त्या वेळेत मला पण थोडा विकनेस वगैरे होता, म्हणजे मी आजारी पडलेले होते, विकनेस होता. तो पूर्ण कव्हर करण्यासाठी आईने आठ दिवस दिले असं आई मला बोलली. बघ तुझ तुझा अजून पण थोडा विकनेस वगैरे आहे, तर ते पूर्णसुद्धा व्यवस्थित बरी व्हावीस म्हणून आठ दिवस आईंनी तजवीज केली तुझी. मला खूप खूप म्हणजे हे वाटलं म्हणल्या. आणि मग वैयक्तिक खेळांमध्ये मात्र माझा दरवर्षीप्रमाणे प्रत्येक खेळामध्ये नंबर आला. माझं रेकॉर्ड काही तुटू तुटू दिलं नाही म्हटलं आईंनी. आणि हा माझा पहिला अनुभव होता. दहावीत दुसरा अनुभव की दहावीत गेल्यानंतर आई, तोपर्यंत मी आईंच्या खरंच जवळ आलेले होते म्हणतात. आई मला दहावीत गेल्यानंतर म्हणली, बघ कितीही आवड असू दे, काही असू दे, काही तुला आयुष्यभर खेळ वगैरे खेळायला मिळतील, सगळं होईल, पण दहावीचं वर्ष आहे, या वर्षी खेळ वगैरे बंद. आईनं पण सांगितलं, वडिलांनी पण स्ट्रिक्ट सांगितलेलं होतं. का तर मी अभ्यासात फार कच्ची होते म्हणतात. मला पंचावन्न छप्पन असे मार्क असायचे कायम. कधी मला साठच्या वरती मार्क मिळालेच नाहीत. पन्नास पंचावन्न बावन्न असे मार्क असायचे म्हणतात. आणि मला मग मी आईला म्हटलं, नाही नाही, मी खेळामध्ये भाग घेणार, मला खेळामध्ये तेवढं भाग घ्यायचंच आहे. आई म्हटली, ते काय ह्या वर्षी तरी तुला आम्ही काही घेऊ देणार नाही, आधीच आम्ही तुला सांगून ठेवतो, परत त्यावेळेला दंगा नको. तर मी म्हटलं, मी चांगला अभ्यास करते. तर आई माझी इतकी हसली, चांगला अभ्यास किती करतेस तू आम्हाला माहिती आहे, तुझा उजेड सगळ्यांनीच बघितलेला आहे. तर मी म्हटलं, मला जर पासष्टच्या वरती मार्क पडले प्रत्येक विषयामध्ये तर मला भाग घेऊ देशील का? म्हणजे त्यावेळेला सामाई वगैरे असायच्या, सहा महिन्याची परीक्षा, तिमाही असायची, सहामाही असायची म्हणतात त्या. मग तर आई म्हटली ठीक आहे. आईला माहीतच होतं म्हटलं, ही दहावीपर्यंत ही पोरगीनं कधी पन्नास पंचावन्न टक्केच्या वरती मार्क पाडलेले नाही आहेत आणि ही पोरगी काय पासष्टच्या वरती प्रत्येक विषयांमध्ये पाडणार आहे. तर मी म्हटलं नाही, मी पाडून दाखवते तुला. तर आई म्हणली बरं बरं, मग तू तू जर तसं सहा महिन्याच्या परीक्षेत केलंस तर नक्कीच तुला आम्ही हे करू. आई असं हसत हसत बोलत होती, पण ते मी सिरियसली म्हणजे आईंच्या सेवेनं मला ते हे केलेलं होतं. आणि मग मी आईंना बोलले, म्हणलं आई आणि मी ना तुम्हाला खरं सांगते, मी नामस्मरण वाढवेन, मी जे सकाळी एक माळ करता ते मी सकाळी पाच माळ जप करेन आणि संध्याकाळी मी सायन्सस्मरण पण करेन आणि बालोपासना पण करेन. हे एवढे मी ने नियम लागू करून घेतले. आणि आई मग इतकी चिडली. आई म्हणली ज्या वेळेला करू नको म्हणाय म्हणेन त्यावेळेला करायचं आणि ज्या वेळेला कर बाई आईंचे पाय धर म्हणेल त्यावेळेला ते सोडून द्यायचे. आता आई दहावीचं वर्ष आहे, तुला काय आईंनी जबरदस्ती केली होती का की ह्या मी एवढे करते म्हणून आणि तू काय हे करायला लागलंस? मग आईला असं वाटायचं की अभ्यासाला वेळ दे, आई काय तुला सगळे वेळ हेच कर म्हटलेले नाही आहेत. आणि मग पाच माळी जप, बालोपासना आणि संध्याकाळचं सायन्समरण. आणि सायन्समरण कधी करायची म्हणतात त्या नऊ ते साडेदहा संध्याकाळी मी करायची म्हणतात. आई फार चिडायला लागली माझ्यावरती म्हणतात की काही पोरगी अशी वेड्यासारखी करायला लागलं. पण मी अभ्याससुद्धा करायला लागले. आणि आईना मी म्हटलं आई मला खेळामध्ये भाग घ्यायचाच आहे यावर्षी आणि आईला प्रूफ करून पण दाखवायचं की मी काहीतरी करू श म्हणजे अभ्यासामध्ये चांगलं करू शकते. तर म्हणतात की काय तुम्हाला सांगू म्हणतात, ज्या वेळेला सा तिमाहीची परीक्षा झाली त्यावेळेला मार्क्स असे म्हणावेसे नव्हतेच, पण माझं मला ते बेटर वाटायला लागले होते. आई म्हणली जरा बऱ्यापैकी मार्क पडलेत, पण आईला वाटलं नाही की सहामाहीपर्यंत खरंच मी सगळ्या विषयांमध्ये पासष्टच्या वरती मार्क पाडू शकते. आणि स तसं मी केलं मी केलं म्हणजे आईंनी ते करवून घेतलं म्हणतात. त्यात नि त्यात मी आणि सेवा इतक्या वाढवलेल्या असताना म्हणजे उपासना, सायन्समरण, त्याच्यानंतर बालोपासना, पाच माळी जप एवढं मी चालू केलेलं असताना एवढं मी प्रगती करेन असं आईला वाटलं नव्हतं, पण ती प्रगती आईंनी करून घेतली म्हणतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर म्हणतात सामाईमध्ये एवढे चांगले सगळ्या विषयांमध्ये पासष्टच्या वरती मार्क होते. आणि मग म्हणतात आईला पण खूप भारी वाटलं म्हणतात. आणि वार्षिक ज्या वेळेला मग मला काय ते त्यांनी शब्द दिलेला होता आईवडिलांनी, ना केली नाही माझं मला परमिशन दिली म्हणतात हे करायला. आणि मी घेतला भाग सगळ्या खेळांमध्ये, दरवर्षीप्रमाणे सगळ्यामध्ये नंबर पण आला. ह्याच्यानंतर जी वार्षिक परीक्षा होती आमची मा दहावीच्या बोर्डचे जे परीक्षा होती त्याच्यामध्ये म्हणतात मला बहात्तर टक्के मार्क्स मिळाले. जी पोरगी कधीही म्हणतात मी साठच्या वर सुद्धा नववीपर्यंत कधी गेले नाही म्हणतात, साठच्या वरती कधीही मला टक्केवारी नव्हती, साठच्या साठ टक्क्याच्या पलीकडं. तर बहात्तर टक्के दहावीमध्ये ही मुलगी मिळवेल क कुणालाही वाटत नव्हतं म्हणतात. तर मला बहात्तर टक्के मार्क्स मिळाले आणि त्यावेळेला बहात्तर म्हणजे खूप जास्त होते ते मार्क्स. का तर त्यावेळेला खूप <laughs> काहीच हे नव्हतं, शाळेकडून काय मार्क्स वगैरे असं जे आत्ता आहे तसं काही नव्हतं प पूर्वी.
तर म्हणतात बहात्तर टक्के मार्क्स मिळाल्यानंतर सगळेजण म्हणायला लागले सायन्सला घे, हे घे. आणि मला असं सा सगळ्यांना असं वाटायचं की हिला खेळामध्ये इतकं आवड आहे तर त्यातच काहीतरी ही करिअर करेल. पण नंतर ती आवड कमी कमी होत गेली. मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं म्हणतात आणि आईंच्या कृपेनं चांगल्या कंपनीमध्ये मला म्हणजे जॉब पण मिळाला, इंजिनियर झाले मी म्हणतात, चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळाला. आणि मिस्टर पण म्हणजे कॉलेजमध्येच होते म्हणतात आणि तिथंच म्हणजे आम्हाला एकमेकांना आवडलो. पण हे सगळं आईंच्या कृपेनं झालं म्हणतात. आणि घरी पण सगळे सगळ्यांच्या सांगितलं, त्यांच्या पण आमच्या पण घरी पण सांगितलं म्हणतात, घरून पण संमती मिळाली. आणि तुम्हाला सांगू म्हणतात लग्नाच्या आधी लग्नाच्या आधीच माझ्या मिस्टर आईंच्या मार्गामध्ये आले. मला आश्चर्य वाटतं म्हणतात की मला वाटत नव्हतं की आईंच्या मार्गात लवकर येतील करतील, पण माझ्यामुळं आईंच्या मार्गात लग्नाआधी आले आणि मला त्या गोष्टीचा प्रचंड आनंद झाला म्हणतात. प्रचंड म्हणजे इतका आनंद झाला की म्हणजे आईला पण आधीपासून वाटायचं की आईंच्या मार्गातलाच एखादा मिळाला तर बरं होईल असं वाटायचं फक्त म्हणतात. कधी असं बोलून दाखवलं नाही, आईनं कधी मागितलं नव्हतं. पण म्हणतात ती गोष्ट झाली की आईंच्या मार्गात, पण म्हणतात ती गोष्ट झाली, आईंना आईला जी वाटत होतं मला पण वाटत होतं आणि ते आईंच्या मार्गात आले म्हणतात. आणि लग्न झालं आमचं, सगळ्यांच्या संमतीनं झालं, त्यांच्या आमच्या घरातल्यांच्या संमतीनं झालं. आणि नागपूरला आम्ही दोघं शिफ्ट झालो म्हणतात. आणि तर म्हणजे त्यांचे फॅमिली नागपूरचीच आहे म्हणतात. तर आम्ही मी ज्या वेळेला नागपूरला हे केलं म्हणजे लग्न झाल्यानंतर हे झालं ते तिसऱ्या महिन्यात आम्हाला अनुग्रह मिळाला म्हणतात. म्हणजे माझ्या लग्नानंतर तिसऱ्या महिन्यात आम्हाला दोघांनाही अनुग्रह मिळाला. म्हणजे मी इतके वर्ष करत होते, मला मिळाला नव्हता, पण माझ्या मिस्टरांना लवकर मिळाला अनुग्रह. आणि आम्ही दोघंही आईंच्या मार्गात आलो म्हणतात खूप चांगल्या रीतीनं. लग्नानंतर खूप चांगल्या पद्धतीनं तीन चार वर्ष सेवा झाली, त्याच्यानंतर मुलं झाली म्हणतात दोन. सगळं आईंच्या कृपेने सगळं व्यवस्थित सुरळीत होत गेलं म्हणतात. आणि आज आईंच्या कृपेनं सगळं म्हणजे सगळं व्यवस्थित तर आहेच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला नवऱ्यापर्यंतच्या गोष्टी ठीक असतात म्हणतात, नवऱ्यापर्यंत आपण वळवू शकतोय की करा, हे करा, ते करा, पण माझे सासू सासरेसुद्धा आईंच्या मार्गात आले लग्नानंतर. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझ्यासाठी होती म्हणतात. का तर सगळ्यांना आपण हे करू शकतो, आईवडिलांना, नवऱ्याला, मुलांना कन्व्हिन्स करू शकतोय, पण सासू सासरे वगैरे ह्या गोष्टी त्यांना नाही आपण कन्व्हिन्स जास्त करू शकत. पण माझे सासू सासरेसुद्धा खूप छान छान अनुभव आले आम्हाला लग्नानंतरसुद्धा, की त्याच्यामुळं माझे आ म्हणजे सासू सासरेसुद्धा आईंच्या मार्गामध्ये आले. म्हणजे आमचं जे आधीचं घर होतं ते विकायचं होतं, नवीन हे करायचं होतं, तर ते घर विकल्याशिवाय दुसरं घर घेता येत नव्हतं वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आईंची सेवा, आईंना केलेली प्रार्थना आणि खूप चांगलं आईंच्या कृपेनं बरोबर म्हणतात ऋषीपंचमीच्या वेळेला म्हणजे आमच्या घराचं हे झालं, काम झालं म्हणतात. त्यामुळं सासऱ्यांना आणि सासूबाईंना खूप प्रचंड आनंद झाला. आईंच्या मार्गात ते पण आले म्हणतात आणि सगळ्या गोष्टी सुरळीत होत गेल्या. मुलंसुद्धा आता माझ्या आईंचं करायला लागलेले आहेत, त्यामुळे पूर्ण घर आईमय झालेलं आहे म्हणतात त्या. आणि खूप भारी वाटतंय म्हणतात की मी आईंच्या मार्गात होते म्हणून मी आज ह्या म्हणजे या सुखात आहे. नाहीतर मग कसं होतं म्हणतात की आई करायची, आईच्या पुण्याईनं थोडंफार मला मिळालं असतं, पण ह्या ज्या सगळ्या गोष्टी मनासारख्या होत गेल्या तर त्या गोष्टी झाल्या नसत्या म्हणतात. तर खूप पू पूर्ण आमचं फॅमिली आईमय आहे ते आहे, पण माझं आयुष्य पूर्ण आईंवर डिपेंड आहे म्हणतात त्या. आईंशिवाय मी पूर्ण शून्य आहे असं म्हणत होते त्या. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. नवीन चॅनल पण बघा, सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.